हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज तुम्ही विचार करत असाल एवढं सकाळी सकाळी काय ही बाई साफसफाई करायला लागली आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे स्पेशल दिवस, तर त्यासाठी आज घरी पाहुणे येणार आहेत आणि त्या सगळी सगळ्यासाठीची अगदी डीप क्लिनिंग चालू आहे. जेव्हापासनं फर्निचर वगैरे केलेलं आहे तेव्हापासनं झाडझूड पुसपास अगदी व्यवस्थित करून घ्यायला लागते. म्हणजे ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या छान सुंदर मस्त आणि मेंटेन राहण्यासाठी हा सगळा खटाटोप असतो खरं तर. ते म्हणजे काय, तर ट्रॉली वगैरे झाली आहे पण त्याखाली साफसफाई, तर ट्रॉली बनवतानाच अशी ट्रॉली बनवलेली आहे मी की ज्याच्या खालचा कचरा मला व्यवस्थित स्वच्छ करून काढून घेता येईल आणि ट्रॉलीही पूर्णपणे बाहेर निघते, त्यामुळे मग साफसफाई करण्यासाठीही अडचण येत नाही. त्यामुळे मग ट्रॉलीच अशी बनवलेली आहे की काही कचरा असेल खाली तर मला पूर्णपणे ती ट्रॉली बाहेर काढून घेता येते आणि झाडून पुसून वगैरे घेता येतं. तर त्यासाठी बघू शकताय, मॉप जेव्हा मी किचन स्वच्छ करत असते त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी असं ट्रॉली बाहेर काढून स्वच्छ करून घेते, म्हणजे खालची फरशी खराब होत नाही आणि ट्रॉलीही म्हणजे झुरळं वगैरे होण्याचं प्रमाण खूप कमी होतं. आपण जितकी जास्त स्वच्छता ठेवतो तितकं जास्त घर स्वच्छ आणि नीट आणि क्लीन राहतं. तर त्यासाठी सगळा हा खटाटोप. तर उद्या म्हणजे आजच घरी पाहुणे येणार आहेत. पाहुणे कोण आहेत काय आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण भरपूर लोकं व्हिडिओ बघतायत पण जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. म्हणजे वीसच टक्के लोकं सबस्क्राईब केलेले लोकं बघतात, पण ऐंशी टक्के लोकांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे अजून. तर मैत्रिणींनो, चॅनल तुम्ही व्हिडिओ बघताय, व्हिडिओ आवडताय तुम्हाला तर चॅनलही सबस्क्राईब नक्की करा आणि मला एक कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते. तर बघू शकताय हॉल माझा पूर्ण क्लीन झालेला आहे. क्लीन झाल्यानंतरही कसं दिसतंय हे मी तुम्हाला कमेंट करून सांगते. ह्या गोष्टी रोजच्या रोज झाल्या तर अतिशय उत्तम असं असतं. उद्या मी तुमच्यासोबत एक स्पेशल व्हिडिओ शेअर करणार आहे. मी फरशी पुसताना त्या पाण्यात काय काय टाकते काय काय नाही हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला जे बेल आयकॉन असतं ते प्रेस करायचं आहे आणि ऑल नोटिफिकेशनवर प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतात आणि तुम्ही लगेच मला कमेंट करून सांगू शकतात की तुम्हाला ते व्हिडिओ कसे वाटले ते. तर मैत्रिणींनो, ही सगळी साफसफाई मी करतेच आहे, पण त्याचनंतर साफसफाई झाल्यानंतर साधारण लुक कसा असतो ते बघू शकताय तुम्ही. सगळं नीट क्लीन आहे, स्वच्छ मस्त टकाटक. तर पाहुणे घरी येणार आहेत त्यासाठी आपलं घर रेडी आहे. झाडून पुसून आवरून तर आधीच झालेलं आहे. सासूबाईंनी सकाळी मस्त सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. सकाळची सुरुवात ही देवपूजेने झाली की पूर्ण दिवस सुंदर मस्त असा होतो. बघू शकताय छान मस्त रांगोळी माझी साधारण चार ते पाच दिवस तशीच राहते.
त्यानंतर मग क्लासला वगैरे मी जाऊन आली. त्यानंतर बघू शकताय स्पेशल कोणते पाहुणे आहेत, तर आई मावशी गावाकडनं येणार होते आणि ते गावाकडनं आलेत म्हटल्यावरती ते खाली हात काही येत नाहीत. खूप असा जो रानमेवा असतो तो घेऊन आलेले आहेत, ते मी तुम्हाला सगळं पुढे दाखवतेच आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मला एक कमेंट करून सांगायचं तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. तर आईने गावाकडनं येताना घेवड्याच्या शेंगा, वांगे, शेवग्याच्या शेंगा, कढीपत्ता, तूप, त्यानंतर कांद्याची पात या सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या आणि त्या सगळ्या गोष्टींची ओपनिंग तिची चालू होती. पहिल्यापासून मला व्हिडिओ घेता आला नाही, पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. व परवाच्या दिवशीचा आणि उद्याच्या दिवशीचा ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर तिने गावाकडनं गावरान तूपसुद्धा आणलेलं आहे. आई आली म्हणजे ती काही रिकाम्या हाताने येत नाही आणि आपणही गेल्यावरती आपणही रिकाम्या हाताने काही येत नाही. त्याचमुळे आपण म्हणतो ना, जोपर्यंत आपली आई आहे तोपर्यंत आपलं माहेर आहे. आपले आई वडील जोपर्यंत असतात तोपर्यंतच आपलं माहेर असतं. तर बघू शकता आईने या सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या सगळ्यांसाठी चहा वगैरे ठेवला. जेवणाची वगैरे तयारी चालू होती माझी, बघू शकताय. त्यानंतर त्यांनी चहा वगैरे घेतला. त्यानंतर मग अजून शिवमसाठी काही गोष्टी आणलेल्या होत्या, त्याच मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून मला एक कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्याची पात आणलेली आहे, ती छान मस्त स्वच्छ निवडून घेणारे. घरगुती आपले घरचे तीळ आणलेले आहेत. फ्रीज पूर्ण भरून गेलेला आहे असं म्हणू शकताय. तूप आणलेलं आहे. अजून बऱ्याच गोष्टी ठेवायच्या आहेत. त्यानंतर खाऊ आणलेला आहे शिवमसाठी, हे परमनंट आहे खाऊ आणि पोंगे. शिवमला खाऊ प्रचंड प्रमाणात आवडतो, त्यामुळे मग आणताना आईने खाऊ भरपूर आणलेला आहे. त्याला मावशीने एक पुडा आणला आहे, आईने एक पुडा आणला आहे, असे दोन पुडे आणलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आपले आपण सासरी राहत असताना जेव्हा माहेरचं कोणीतरी येतं तेव्हा आपला आनंद तो आनंद वेगळाच असतो. तो आपण कोणालाही सांगताही येत नाही आणि काहीच नाही. असं तुमच्याही बरोबर होतं का हे मला नक्कीच सांगा. कारण ते एक असतं ना आपलं, आपण जोपर्यंत आहोत किंवा आपले आईवडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत माहेरची ओढ काही आपली कमी होत नाही. त्यानंतर आईने गावाकडनं येताना कांदे वगैरे पण घेऊन आलेली आहे. त्यानंतर मग जेवणामध्ये मी दुपारीच मसूरची आमटी केलेली होती. त्यानंतर गरमागरम भाकरी केली, मसूरची अख्खा मसूरची भाजी, भाकरी, कांदा, लोणचं वगैरे सगळं जेवायला केलं. अख्खा मसूर करत असते मी बऱ्याचदा. अख्खा मसूरची रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की करू शकता.
त्यानंतर मी आता फायनली काय काय आणलेलं आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवते. बघू शकता इतका असा खाऊ आणलेला आहे. त्यानंतर इथे मला मसाला नव्हता, तो मसाला आणलेला आहे. त्यानंतर तीळ आणलेले आहेत, घरचे तीळ आहेत हे. त्यानंतर कुळदाचं पीठ आहे, कुळ हुलगे हुलग्याचं पीठ आहे. त्यानंतर शिवमसाठी पोंगे आहेत आणि अजून कांद्याची पात मी कापून ठेवलेली आहे. आत्ता भाजी करणार आहे लगेच त्याची. घरचं ते घरचंच असतं, आपण असं म्हणतो ना, त्याची एक हे टेस्टच वेगळी असते. त्यानंतर अजून काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला पुढे दाखवते आहे. बघू शकता इकडे पत्ता आणला आहे, फ्रीज पूर्ण कचाकच भरलेलं आहे. बघू शकताय शेवग्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, वांगे वगैरे सगळंच आहे. वालाच्या शेंगा, वांगे, फ्रीज पूर्ण भरलं आहे. त्यानंतर घरून आणलेलं तूप, गावरान म्हणजे घरचं तूप आहे. हा आनंद काही वेगळाच असतो. त्यानंतर मग शिवमची शाळेतनं यायची वेळ झालेली होती. तो शाळेतनं आला आणि त्याला मम्मीला बघून भरपूर आनंद झाला. त्याला असं वाटलं हॅपी बड्डेला मम्मीला फोन करून सांगितलं होतं त्याने वाढदिवसाला या म्हणून. इथे माझी मावशी आलेली आहे, त्याने बरोबर ओळखलं. आजी आली गावावरनं. त्याचं कडं हरवलेलं कडं सापडलं, त्यामुळे त्याला आनंद झालेला होता. खरं तर काय म्हणजे लहान असतो तोपर्यंतच वाढदिवस व ह्या त्या गोष्टींचा आनंद असतो. नंतर फार काही आपल्याला त्या गोष्टींचा अप्रूप असं वाटत नाही. त्यानंतर मग छान सुंदर संध्याकाळ झाली. त्यानंतर जेवणामध्ये मी छान भाकरी, भजे आणि कांद्याची पात असं जेवण बनवलेलं होतं. तर ऑलमोस्ट सगळं जेवणाची तयारी झालेली आहे. तर जेवण वगैरे करतो, आराम करतो आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला भेटते मी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.